बोल ना सगळ्यांना, मी आताच उठलो. कारण वरचीच घाण पुन्हा खाली येणार, नंतर मग खाली झाडू मारायचा. त्यापेक्षा मी नेहमी आमच्या घरात झाडू मारणं म्हणजे खूप कठीण. हाय, हॅलो, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही सगळेजण? नक्कीच मस्त असाल आणि असेच मस्त आमचे व्हिडिओ बघत असाल. तर आता वाजले साडेसहा, मी आता जस्ट उठले म्हणून तुम्हाला चेहऱ्यावर पण एवढी सारी सूज दिसते. आणि आज मी एवढे लवकर ब्लॉग स्टार्ट करण्याचं कारण हे की तुमच्यासोबत आज मला माझं डेली रुटीन म्हणजे सकाळी साडेसहा वाजेपासून जेवढं शक्य होईल तेवढं तुमच्यासोबत डेली रुटीन शेअर करायचं आहे. तर मग आजचा ब्लॉग कंटिन्यू बघा, स्किप न करता पूर्ण बघा. आता मला पहिले करायचं आहे शिवायसाठी रेडी, तर अजून तो झोपलेला आहे. तर चला मग आता करू आपण ब्लॉगला सुरुवात. सगळ्यात आधी चहा करायला ठेवलेला, कारण शिवायला लागतो थंडगार चहा. म्हटलं तो उठेपर्यंत चहा थंड होऊन जाईल, त्याच्यासाठी मी सगळ्यात आधी नेहमी चहा बनवत असते. तर कसं वाटतोय नक्की सांगा. सगळ्यात पहिले चहा ठेवला आणि तिकडे बटाटा उकडवून घेतले, कारण आज दे कारण आज द्यायचे होते परमला बटाट्याचे पराठे. तर मग शिवाय म्हटला की मला पण दे, परमला दे. इकडे परम झोपलेला, इकडे शिवाय. शिवाय उठ बेटा, चल जायचंय आपल्याला स्कूलला जायचंय, उठ चल, झोपू नको, चल सात वाजले. अरे उठ ना, चल ना, हा चल उठ. शिवाय तिकडे ब्रश वगैरे चहा करत होता, तोपर्यंत मी त्याच्या टिफिनची तयारी करत होती. बॉटल वगैरे भरणे, टिफिन भरण्यासाठी घेतलेला होता आणि त्यालाही बटाट्याचे पराठेच बनवले, कारण परमला देणार होती म्हणून शिवायलाही खायचे होते. त्यानंतर सुरू झाला युनिफॉर्म. सहसा तो स्वतःच त्याचा युनिफॉर्म वगैरे घालतो, रेडी होतो, पण आज त्यांचा I card photoshoot असल्यामुळे त्याला मी रेडी करून देत होती. त्याचं चाललेलं होतं की अगं लोक काय म्हणतील की एवढं मोठा मुलगा स्वतः रेडी पण होत नाही, पण मग त्याला म्हटलं नाही आज I card shoot आहे, पुन्हा टीचर रागवतील की अशी तयारी केली तशी तयारी केली, त्यामुळे मी करून देत होती. पण तुम्ही बघू शकता की तो अजिबात शांतता नाही आहे, म्हणजे त्यात इतकं आत्राब आहे ना तो की त्याचे एक्सप्रेशन बघतच राहावे करताना. आणि त्यातल्या त्यात अजून त्याला खूप लाज वाटत होती की मी रेडी करत होते असं, पण तुम्हाला आधीच सांगितलं फोटोशूट असल्यामुळे मी करून देत होती. आणि मुलं कितीही मोठे झाले ना आपल्यासाठी लहानच असतात. नंतर तो त्याची बॅग चेक करत होता की सगळं घेतलंय का नाही घेतलंय.
लाव चेन लाव
त्याला म्हटलं बॅग चेक करून घे.
सगळं.
मग इकडे मी टिफिन पॅक केला, तो टिफिन बॅगमध्ये ठेवला आणि नंतर त्याला म्हटले की जा बेटा आता शूज वगैरे घाल. तर माझा शिवाय गेलेला होता बाहेर, मग त्याने शूज रॅकमधून शूज घातले, काढले सॉरी, आणि नंतर तो त्याचे त्याचे शूज त्याने घालून घेतले.
शिवाय स्कूल बॅग.
टिफिन बॅग पण नाही घेतली का? व्हेरी गुड, धरा टिफिन बॅग, हुशार. चला बाय मग, बाय शिवाय. आता गेला शिवाय, आता चहा घेते आणि माझा आवरते. इकडे अजून माझा परम झोपलेला आहे. आता परम बघते केव्हा उठतो. एकदा का शिवाय शाळेत गेला की मग मी मस्त असा निवांत घेते चहा. या तुम्ही पण चहा घ्यायला. शिवाय स्कूलला गेल्यानंतर मग माझं सुरू होतो तो किचन साफ करायचा आणि म्हणजे जे त्याला टिफिनसाठी बनवलेलं असतं ना ते सगळे भांडे धुवून चुवून मी जागेवर ठेवत असते. मला असं वाटतं की मी जवळपास दोन तीन वेळा तरी माझं किचन सकाळमध्ये साफ होत असेल, कारण शिवायचं होतं टिफिन तेव्हा, त्यानंतर आमचा स्वयंपाक होतो तेव्हा, म्हणजे असं खूपच चिकट काम आहे असं माझंच मला वाटतं. पण ठीक आहे, असते सवय कोणाकोणाला. असं झालं तर माझं सकाळचं किचन साफ. त्यानंतर इकडे होता परम झोपलेला, मग तो झोपलेला होता तोपर्यंत मी रग वगैरे त्यांच्या घड्या घालत होती ठेवण्याकरता. तुम्ही म्हणाल की गाद्यांना कवर का नाही टाकलेलं आहे, तर गाद्यांचं कवर आहे, पण हे मुलं ना कधी पण सुसू केली का पुन्हा ते कवर काढा, पुन्हा ते धुवा, ते सगळं ताण होतो. तर मग म्हटलं आता यांचं थोडं मुलं मोठे होत नाही तोवर मी टाकतच नाही, म्हणून मी त्याला ते कवर टाकलेलं नाही आहे. त्यानंतर मी फ्रेश झाली आणि जास्त काही नाही, फक्त केस विंचरून टिकली लावली. त्यानंतर केली देवपूजा. दोन मिनिट बाबा. आणि देवपूजामध्ये बघा किती छान असे देव प्रसन्न. आणि देवपूजा केली. देवपूजेनंतर माझं सुरू होतं ते म्हणजे कपडे धुण्याचं काम. सगळ्यात पहिले मी कपडे भिजवून घेते, जेणेकरून आहे ना नंतर आपल्याला साबणाची गरज पडत नाही आणि कपडे पण फास्ट होतात. झालं असं आहे की आमच्याकडे वॉशिंग मशीन आहे, पण ते गेलं वर्षभरापासून बंद आहे. म्हणजे आहोंचं चाललेलं की मशीन रिपेअर करून घे, खूप धावपळ होते. पण आपल्या बायांचं तर माहिती आहे ना की नको होतंय तोवर कशाला खर्च करायचा, होतंय. तर असं करत करत मी ते मशीन काही अजून रिपेअर केलेलं नाही आहे. पण आता पावसाळा आल्यावर जेव्हा कंटिन्यू पाऊस असेल ना की तेव्हा ते मला मशीन रिपेअर करायलाच लावतील, कारण पावसाळ्यामध्ये कपडे सुकायचा खूप सारा प्रॉब्लेम होतो आणि मशीन असलं की कपडे अर्धे सुकून येतात. आणि सगळ्यात मेन प्रॉब्लेम म्हणजे असा की आमचं बाहेर असं शेड वगैरे आम्ही काहीच केलेलं नाही आहे, त्यामुळे पाऊस जर राहिला ना की मला कपडे धुवायला जागाच राहणार नाही. आणि इकडे नाशिकमध्ये जो पाऊस आहे ना तो कधी कधी थांबतसुद्धा नाही, कंटिन्यू चालू असतो. त्याच्यामुळे पावसाळा आला की साहेब आमचे मशीन रिपेअर करायला लावणारच. आणि त्यानंतर चालू झालं कपडे वाळत घालण्याचं काम. पण तुम्हाला व्हिडिओमध्ये मी एवढे सगळे कपडे नाही घेऊ शकत, कारण व्हिडिओ खूप सारा मोठा होऊन जाईल. ऑलरेडी माझं रुटीन खूपच बिझी असतं सकाळचं आणि जर सगळं घेत बसले ना तर ब्लॉग इतका मोठा होईल की तुम्हालाही बघून कंटाळा येईल. त्यानंतर मी मागचा पॅसेज किंवा साईडचा पॅसेज धुण्याचा व्हिडिओ नाही घेतला, तेच मेन रिझन की पुन्हा व्हिडिओ मोठा होईल. मग डायरेक्ट फ्रंट साईड आहे जी आमच्या घराची तोच घेतला. आणि मी सांगते की मला हे रोज पूर्णपणे धुवावंच लागतं, साईडची बाजू, मागची बाजू, फ्रंटची बाजू, नाहीतर इतकं घाण होतं ना की मुलं जे खेळतात ना बाहेर तेच पाय ते पुन्हा घरात घेऊन येतात आणि जे घर पुसलेलं असतं ते काही उपयोगाचं राहत नाही. त्यामुळे माझं हे काम डेली ठरलेलं आहे, देवपूजा, त्याच्यानंतर कपडे धुणं आणि कपडे धुवून झालं की पूर्ण पॅसेज आहे जो घराचा जो मोकळा आहे तो पाण्याने धुवून काढणं. तर कसं वाटतंय तुम्हाला? खालचं आवरून झालं की सगळं धुवून चुवून झालं की मी येते वरच्या रूम्स आवरायला. तर सगळ्यात पहिले मी आम्ही व पुढच्या बेडरूममध्ये आपल्या रोजच्या ज्या वापरायच्या गाद्या वगैरे रग आहे ते ठेवतो, तर ते मी झाकून ठेवलेलं. त्यानंतर स वरूनच नेहमी खाली झाडू मारून आणत असते, कारण वरचीच घाण पुन्हा खाली येणार, नंतर मग खाली झाडू मारायचा. त्यापेक्षा मी नेहमी वरच्या बेडरूमपासून स्टार्ट करते. पण झाडू आणि फरची हे जर म्हटलं ना की मला इतका घाम येतो. आमच्या घरात झाडू मारणं म्हणजे खूप कठीण काम आहे. कसं पण अर्धा तास लागून जातो झाडू आणि फरची करायला. तर असं माझं चालू होतं झाडू मारायचं.
हो, परम उठला वाटतं. परम उठली बबडी, इकडे ये, ओ तिकडे ये. गुड मॉर्निंग बोल सगळ्यांना. जोरात बोल ना, ऐकू नाही केलं. गुड मॉर्निंग बोल ना सगळ्यांना. मी आताच उठलो. हे बघा, माझं एवढं आवरत आलं तेव्हा माझा परम उठला. किती वाजले आता घड्याळात? काय बघू?
हे बघा माझे पप्पा निघाले.
अरे वा वा वा, छान छान. किती वाजले? किती वाजता उठला तू?
वाजता.
नऊ वाजता नाही, साडे नऊ वाजले. चला आवरून घेते.
परम उठलेला, मग त्याने मला आवाज दिलेला की मम्मी परम उठला. मग पुन्हा मी खाली आली, खालची गादी उचलून घेतली, तो झोपलेला होता. तरी माझ्या परमची झोप काही सुटलेली नव्हती. तो त्याला म्हटलं उठ आणि सोप्यावर लोळत बैस. मग तो सोप्यावर लोळत होता. तोपर्यंत मी खा खालच्या हॉलचे पडदे उघडले, ते लावले. तर तरी माझे परमची झोप काही जात नव्हती. माझ्या परमचं चालूच होतं, पण मग तरी तो चांगला साडेनऊ दहाला उठलेला होता. मग त्यानंतर घेतले मी फरची पुसायला. आणि काल आहे ना मला झालं असं की ब्लॉग शूट करता करता इतका टाईम होत होता ना की मी वरचे बेडरूम पुसलेच नाही. मग फक्त जिना पुसला आणि खालचं घर पुसलं, कारण ब्लॉग शूट करण्यासाठी पुन्हा कॅमेरा सेटिंग करा, कॅमेरा नीट लावा, पुन्हा हे खूप सारा ताण होतो.
फायनली माझं झालं झाडू फरची करून.
माझं आहे ना सगळ्यात एक एक मिनटं पमा, दोनच मिनटं. माझ्या घरात आहे ना सगळ्यात डेंजर काम म्हणजे ना झाडू फरची आहे. इतका घाम येतो ना, हे बघा नाव तर तर पूर्ण खराब होऊन जातो. पहिले याचं बोलून घ्या. हा बघा काय म्हणणं आहे.
बघा माझी गाडी आणली.
हा कसा पण अर्धा तास मला लागून जातो आणि झाडू फरची झाली की मला पहिले फ्रेश व्हावं लागतं. इतका घाम घामे घुम जीव झालाय ना बापरे. तरी आज बघा ब्लॉग शूट करत करत करते म्हणून दहा वाजत आले, नाही तर माझं झाडू फरची ही कमीत कमी सव्वा नऊ साडेनऊपर्यंत होऊन जाते. आणि आता दोनच तास उरले मा माझ्याकडे परमला रेडी करायचं आहे. आता शिवायचं टिफिन करून शिवाय तर गेला आहे, पण आता मला अजून परमचं करायचं आहे, आमचा स्वयंपाक करायचा आहे. चला आता पहिले मी थोडी फ्रेश होते आणि नंतर परमचं आवरते आणि त्यानंतर पुढचं करते काम.
मग त्यानंतर घेतलं परमला ब्रश करायला. परमला मी स्वतःच अजून ब्रश करून देते, किती पण झालं तरी तो अजून लहानच आहे, तो स्वतःहून नीट करत नाही, त्यामुळे परम ब्रश करतो.
खा मग. परमचं आता चालू आहे चहा बिस्किट. अले वा, छान आहे का पमा? आता केव्हांची मी ब्लॉग एडिट करत होती कालचा, की जो आता मला बारा वाजता अपलोडिंगला टाकायचा आहे. काय हो काय बोला, कुठे गेलो? <laughs> तर खूप सारा वेळ माझा ब्लॉग एडिटिंगला गेला, तरी एक तास लागला असेल. आणि ह्यावेळेस बरं मी म्हणजे जास्त एडिटिंगमध्ये ठेवलेलं नव्हतं, त्यामुळे एक तासात झालं, नाही तर माझं आहे ना कमीत कमी दीड दोन तास तरी एडिटिंगमध्ये घुसून जातात. आता बघा किती अकरा वाजत आले असतील, हा अकराला दहा कमी आहे. तर बारापर्यंत मला शिव परमला रेडी करायचं असतं. तर आता त्यात आहे फक्त तीन बटाटे, एक बटाट्याचा पराठा मी शिवायला करून दिला. आता याच्यात थोडंसं होईल परमचं पराठा आणि बाकीच्यांचं होईल भाजी आणि पोळी, कारण आमचे साहेब काही पराठावर नुसते राहणार नाही, त्यांना भाजी पोळीही लागणारच. तर मग चला आता दोन दोन प्रकार बनवायचे, भाजी पोळी पण आणि परमला टिफिनसाठी पराठा पण. ही कामं आहे ना अजिबात संपतच नाही. चला घेते पटकन आवरून. अजून परमची आंघोळ बाकी आहे, तर ती मी डायरेक्ट ना त्याची आंघोळ साडेबारा म्हणजे सॉरी सव्वा बारा वाजताच आंघोळ घालेल आणि लगेच स्कूलचे कपडे घालून देईल.
आता सुरू झालेला माझा स्वयंपाक. मी फक्त चार बटाटे उकडवले, त्याच्यामध्ये एक बटाट्याचं प शिवायला करून दिलेलं आणि त्यानंतर करणार होती बटाट्याची भाजी. साहेब म्हटले होते की मी कोरडी भाजी खाणार नाही. पुन्हा त्यांना म्हटलं दोन दोन भाज्या बनवू का, आज ऑलरेडी मला उशीर झालेला आहे, पुन्हा परमचं पण अजून आंघोळ बाकी आहे, स्कूलची तयारी बाकी आहे. मग असं बोलल्यावर आहोत बोलले ठीक आहे मी पण खाऊन घेईल. मग शेवटी मी केले पिवळे बटाट्याची भाजी. पण भाजी होत असताना पण बघा परमचं मध्ये मध्ये चालूच होतं, त्याने डब्बा ओढून आणला, डब्यावर उभा राहिला आणि बघत होता की मी काय करते. त्याला इतका ठसका येत होता हिरव्या मिरचीचा, तरीसुद्धा तो जात नव्हता. ते बघा कसा खोकलतोय बघा. तरी म्हणजे ना परमचं माझ्या मागे चालूच असतं.
मी जर स्वयंपाक करायला लागली तर त्याने त्रास दिला नाही असं होणारच नाही. मग त्यानंतर म्हटलं भाजी तर झाली, मग कणिक मळायला घेतली. त्यानंतर पोळ्या टाकल्या. आम्हाला भाजी आणि पोळी आणि मला लागते भाकरी. मी जास्त करून चपाती खात नाही, त्यामुळे मी मला केली भाकरी, परमला केला पराठा, साहेबांना केल्या पोळ्या. म्हणजे आम्ही राहतो जरी तीन चार जणं तरी आमचं खूप सारं म्हणजे हे. आणि त्यानंतर पुन्हा माझं काम किचन कट्टा साफ करायचं. परत मग मी भांडे वगैरे घासले आणि किचन वगैरे सगळा पूसपास केला. मी तेच सांगितलं की दिवसातून दोन वेळा तरी मी किचन ओटा साफ होत असेल माझा. त्यानंतर घेतलं परमला जेवायला. पण परमला काय मी कोरडी भाजी पोळी खाऊ नाही घातली, कारण परमने खूप सारा टाईम केला असता. मग शेवटी मी त्याला दिलं दूध आणि पोळीचा काला करून दिला. पण त्याने त्याचं इतकं वळवळ चालू होतं, इकडे जा तिकडे जा. शेवटी त्याला म्हटलं हाताची घडी घाल आणि शांतपणे जेवायला बैस. मग नंतर परमची आंघोळ घातली आणि परमला मग स्कूलसाठी मी रेडी करत होते. पण माझा परम इतका हुशार आहे ना, स्कूलसाठी रेडी होतो ना तेव्हा अजिबात वळवळ करत नाही, वचवच करत नाही, शांतपणे बसून राहतो. तसा माझा शिवाय अजिबात शांत नसतो. आणि मग असा माझा परम आहे की जो रेडी होत होता. खरंच खूप हुशार आहे. आणि मेन म्हणजे काल आहे ना तो रडलासुद्धा नाही स्कूलमध्ये जाताना, मस्तपैकी बाय करत गेला, छान करत होता. आणि आता पावडर लावताना त्याचं नेहमी असतं की मला लावायची आहे, मला लावायची आहे. मग पुन्हा मला त्याच्या हातावर पावडर द्यावी लागते. आणि बघा तो आता कशी लावतो. खूप हुशार आहे माझा परम, ते पहा खरंच.
आता परम झाला आहे रेडी. इकडे बघा हा परम
मी बॅग बॅग करतोय.
स्कूल बॅग.
मी स्कूलमध्ये चालले.
काय बोलायचं आहे?
मी स्कूलमध्ये चालले.
अशा बरं ये मग इकडे ये, इकडून बोल, तुला इकडे बोलायचं असेल तर. म्हणजेच आता एकला दहा कमी आहे. आणि आपला आजचा ब्लॉगही तोच होता की माझं जे डेली रुटीन आहे सकाळी साडेसहा वाजल्यापासून तर दुपारी एक वाजेपर्यंत ते मी तुमच्यासोबत आज शेअर केलं आहे. आणि तुम्ही बघितलं की मला नॉन स्टॉप म्हणजे चालूच असतात कामं. आणि असं नाही आहे की मी आता एक वाजता याला सोडून आली म्हणजे मी निवांत आहे किंवा आता मला काहीच काम नाही आहे, असं अजिबात नाही आहे. आता मला यायला तिकडून दीड वाजणार, दीड वाजता आल्यावर जेवण करेपर्यंत दोन वाजणार आणि दोन वाजले की पुन्हा मला शिवायला घ्यायला जावं लागणार. म्हणजे माझ्याकडे फक्त घरात थांबायला अर्धा अर्धा तास असतो दोन मुलांच्या गॅपमध्ये. तर त्यामुळे त्याच्या पुढचं काय रुटीन आहे काय नाही ते पण मी तुमच्यासोबत लवकरच शेअर करेल. आणि मला हा ब्लॉग आहे ना तुमच्या सो सोबत कधींचा शेअर करायचा होता की माझं सकाळचं रुटीन, पण नेहमी हेच व्हायचं की उशीर होऊन जायचा स्कूलसाठी आणि मग असं वाटायचं की आपल्या ब्लॉगच्या नादामध्ये मुलांच्या स्कूलला उशीर होईल. पण आजही तसंच झालेलं आहे. मला असं म्हणजे खूप फास्टली काम करावं लागलं आहे, त्यात मोबाईलची अरेंजमेंट, कारण मोबाईल धरायला कोणीच नसतं, तर मग असं म्हणजे खूप सारं उशीर होत गेला. एक मिनटं पण मला शांत बसायला वेळ भेटला नाही.
ठीक आहे, असू द्या, तुम्हाला रुटीन दाखवायचं होतं म्हणून मी पण तुमच्यासोबत एवढं ॲडजस्ट केलं. हे बघा इकडे आता परम आहे. परम त्यांना बोल आजचा ब्लॉग इथंच एंड करतो,
आणि सबस्क्राईब बाय सी you.
आधीच सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा असं म्हण. आजचा ब्लॉग इथंच एंड करतो. व्हिडिओ आवडल्यास नाही आणि कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नीट उभं राहून बोल.
लाईक करा आणि बाय. अकाउंट करा आणि बाय करा.
आणि जर कोणी नवीन असाल आणि ज्यांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि आजचा ब्लॉग कसा वाटला तेही नक्की कमेंट करा. चला तर मग बाय, भेटूया.
लक मध्ये
उभं राहून नीट बोल, नीट बोल ना, भेटूया.
लक लक.